The Saraswat किचनच्या या नवीन पाककृतीत तुमचं मनापासून स्वागत. व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका.
Kitchen essentials, cookware आणि dining products रोजच्या deals मिळवण्याकरिता आमचा चॅनल आजच जॉईन करा. आता Telegram आणि WhatsApp दोन्हीवर उपलब्ध. चानेल लिंक स्क्रीनवर आणि description मध्ये सापडेल.
नाश्त्यासाठी मराठी पदार्थ म्हटले की पोह्याचं नाव यादीत आल्या वाचून राहणार नाही. पण ते सुटसुटीत, खमंग आणि सगळ्यांना आवडतील असे बनवण्याकरिता काही खास टिप्स आहेत. चला तर सुरू करूया ही पाककृती. या पाककृतीकरिता लागणारे साहित्य आहे 3 वाटी जाडे पोहे भिजवलेले, ताजा खवलेलं खोबरं, 2 कांदे बारीक चिरलेले, 1 टीस्पून ठेचलेलं आलं, 3 ते 4 तिखट हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, कढीपत्ता, शेंगदाणे, फोडणीकरिता तेल, अर्धा टीस्पून मोहरी, पाव टीस्पून जिरं, पाव टीस्पून हळद, लिंबाची फोड आणि चवीपुरतं मीठ. सर्वप्रथम भिजवलेल्या पोह्यात चवीपुरतं मीठ आणि खोबरं घालून छान एकत्र करून घ्या. आवडत असल्यास कोथिंबीर देखील घालू शकता. अनेकदा पोह्याचा लगदा होतो किंवा त्याला मीठ नीट लागलेलं नसतं. असं होऊ नये म्हणून हे करा. पोहे जितके सुटे होतील तेवढी चव अधिक. कडकडीत तेलात मूठभर शेंगदाणे खमंग होईपर्यंत तळून वेगळे ठेवा. फोडणीकरिता तेल कडकडीत तापल्यावर त्यात मोहरी घाला. मोहरी छान तडतडल्यावर जिरं घाला. त्यानंतर मिरची, आलं, कढीपत्ता घालून खमंग होऊ द्या. त्यावर कांदा परतून घ्या. कांदा नरम झाल्यावर हळद घाला. त्यावर पोहे घालून छान ढवळून घ्या. वरून पाण्याचा हपका मारून 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवा. यामुळे पोहे कोरडे होणार नाहीत.
एक वाफ आल्यावर खमंग कांदा पोहे तयार आहेत. गरम गरम कांदा पोहे, त्यावर पिळलेल्या लिंबाची धार, वरून खमंग तळलेले शेंगदाणे, याला तोड नाही. ही पाककृती करून पहा आणि कशी झाली ती कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग पाककृतींसाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Saraswat kitchen.